विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite agricos या YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी ती म्हणजे जिल्हा परिषदेच्या राहिलेल्या पदांच्या परीक्षा तारखा जाहीर झालेल्या आहेत. कित्येक दिवस आपण वाट पाहत होतो की नेमकी आपली परीक्षा होणार कधी, पण विद्यार्थी मित्रांनो आता अधिकृतरित्या तारखा जाहीर झालेल्या आहे. काळजी करण्याचं कारण नाही. आजच्या व्हिडिओमधून पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण समजून घेणार आहोत की नेमक्या ग्रामसेवक सहित बाकीच्या ज्या काही पदं आहेत त्यांच्या परीक्षा कधी आहेत आणि तुमचा पेपर कोणत्या दिवशी आहे. बघा या ठिकाणी नॉन पेसा जे जिल्हे आहेत त्यांचं टाइम टेबल आलेलं आहे. मग त्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचं टाइम टेबल जाहीर झालेलं आहे. बघा पहिलं पद आहे विद्यार्थी मित्रांनो health worker मेल अर्थात आरोग्य सेवक पुरुष, यासाठी टोटल फॉर्म आलेले आहेत या जिल्ह्यांमधून 96,882 आणि परीक्षा होणार आहे आपली 10, 11 आणि 12 जून 2024 ला 9 शिफ्ट मध्ये, म्हणजे साधारणतः दररोज 3 शिफ्ट मध्ये आपला हा पेपर होणार आहे. त्यानंतर health worker male seasonal spraying म्हणजेच आरोग्य सेवक पुरुष हंगामी फवारणी, यासाठी 78,754 फॉर्म आणि परीक्षेची तारीख आहे 13, 14, 15 जून 2024. पेपर होणार आहे 8 शिफ्ट मध्ये. यानंतर auxiliary nurse midwife, ठीक आहे, सहाय्यक परिचारिका मिडवाईफ, हा जो पेपर याच्यात एकूण फॉर्म आहे 27,818. एकाच दिवशी परीक्षा होणार आहे 16 जून 2024 ला 2 शिफ्ट मध्ये. आणि आता ज्या पदाची ज्या पेपरची मोठ्या आतुरतेनं आपण अनेक दिवस किंबहुना अनेक महिने वाट बघतोय ते पद म्हणजे ग्रामसेवकचं पद. ह्या ग्रामसेवकची जी परीक्षा आहे ही आपली होणार आहे 16 जून, 18 जून, 19 जून, 20 जून आणि 21 जून 2024 ला. एकूण शिफ्ट आहेत 12. पुन्हा एकदा सांगतो, ग्रामसेवकची परीक्षा 16, 18, 19, 20 आणि 21 जूनला होणार आहे. टोटल ऍप्लिकेशन आहेत 1,35,171. आता विद्यार्थी मित्रांनो परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. आपल्या मनावरती जे काही बर्डन होतं किंवा आपल्याला वाटत होतं पेपर होईल की नाही, ह्या सगळ्या शंका आता दूर झालेल्या आहेत. अर्थात नॉन पेसाच्या तारखा आहेत, पेसाचे जे काही जिल्हे आहेत त्यांच्याही परीक्षा लवकरच होतील. एक केस चालू आहे सुप्रीम कोर्टामध्ये, तिचा निकाल लागला की त्याही परीक्षा होतील. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला व्यवस्थित प्लॅनिंग करून अभ्यास करायचा आहे. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी इथून पुढे वेळोवेळी आपल्या ह्या इग्नाइट अकॅडमीचं जे काही ॲग्रिकॉसचं चॅनल आहे याच्यावरती असेल किंवा इग्नाइट अकॅडमीचं MPSC सरळ सेवा आपलं ते दुसरं चॅनल असेल, या दोन्हीही चॅनलवरती या परीक्षेच्या अनुषंगाने आपण रिव्हिजन सेशन सुद्धा घेणार आहोत. आणि या परीक्षेच्या अनुषंगाने नेमकी तयारी कशी केली पाहिजे याच्यावरती सुद्धा आमचे सर्व तज्ज्ञ शिक्षक वेळोवेळी लेक्चर घेणार आहेत. तेव्हा नक्की या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो सरळ सेवेसाठी आपली ही एक सर्वसमावेशक बॅच आहे. यामध्ये सरळ सेवेचा संपूर्ण अभ्यासक्रम अत्यंत व्यवस्थितरित्या पूर्ण केलेला आहे. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या बॅचच्या माध्यमातून झालेलं आहे. इग्नाइट अकॅडमीचे सर्व तज्ज्ञ शिक्षक यांनी या बॅचला शिकवलेलं आहे. Recorded Batch आहे. इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बुद्ध पौर्णिमा आहे. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं इग्नाइट अकॅडमीच्या सर्व ऑनलाईन कोर्सेसवरती 25% ऑफ आहे. तेव्हा नक्की या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं या संधीचं आपण सोनं करावं. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, सरकारी नोकरीची सरळ सेवेच्या माध्यमातून खूप चांगली संधी आहे. जोरदार अभ्यास करा. कुठेही कसलीही मदत लागली तर इग्नाइट अकॅडमीला संपर्क करा. असंच पुन्हा भेटूया एका पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.